पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेअर केलेल्या लक्षद्वीप दौऱ्याच्या फोटोंवरून आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी मालदीव आणि भारताचे संबंध दुरावले आहेत. असंख्य पर्यटकांनी मालदीवला जाणं रद्द केलंय. साहजिक मालदीवमधल्या हॉटेलमधले बुकिंग्जही रद्द झालेत. आक्षेपार्ह टिप्पणीमुळे मालदीवच्या अर्थव्यवस्थेला फटका बसताना दिसत आहे. कोरोना संकट काळात देखील भारताने मालदीवला पुरेपूर सहकार्य केलं होतं. सुनामीसारख्या अतिगंभीर संकटाने मालदीवला तडाखा दिला तेव्हाही भारत मदतीला धावून गेला होता. पायाभूत सुविधांची निर्मिती, दळणवळण आणि आरोग्य या क्षेत्रात भारताने नेहमीच मालदीवला मदत केली आहे. भारत सरकारने एक पॉईंट तीन बिलियन डॉलर्स रकमेचे आठ लाईन ऑफ क्रेडिट प्रकल्प मालदीवसाठी कार्यान्वित केले. मालदीवच्या प्रगतीसाठी भारताने वेळोवेळी कसा हातभार लावला ते समजून घेऊया. मालदीवच्या पर्यटन व्यवस्थेसाठी भारतीय पर्यटक हा अविभाज्य घटक आहे. पण हा पर्यटन उद्योग फोफावण्यातही भारतानेच योगदान दिलंय. विमानतळासाठी निगडीत प्रकल्पांचा यात समावेश आहे. हनिमाडो आंतरराष्ट्रीय विमानतळ रिडेव्हलपमेंट प्रकल्प आणि गण आंतरराष्ट्रीय विमानतळ रिडेव्हलपमेंट प्रकल्प यामध्ये भारताचा वाटा आहे. मेल या मालदीवमधल्या मुख्य भागाच्या पल्ल्याड असलेल्या हनिमाडो विमानतळासाठी भारतानेच पुढाकार घेतला. गणा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नूतनीकरणात एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरची उभारणी, अग्निशमन दल केंद्र, टर्मिनल्स अद्ययावत करणे, वाहनतळ सुविधा वाढवणे, अंतर्गत रस्ते, ड्युटी फ्री शॉप्स, रेस्टॉरंट यांचा समावेश असणार आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये मालदीवचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष इब्राहिम मोहम्मद सोलिह यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बरोबरीने भारताचं पाठबळ असलेल्या माले कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टचं त्यांनी व्हर्च्युअली उद्घाटन केलं. मालदीवमधला सगळ्यात मोठा पायाभूत प्रकल्प असं त्याचं वर्णन करण्यात आलं होतं. या प्रकल्पांतर्गत सहा पॉईंट चौऱ्याहत्तर किलोमीटरचा एक मोठा सेतू उभारण्यात येणार आहे. हा पूल राजधानी माले आणि विंगली, गलिफालू, थिलाफुशी याला जोडणार आहे. मालदीवमधल्या चौतीस बेटांवर पाणी पुरवठा आणि सांडपाणी निचरा व्यवस्थापनाची परिणामकारक यंत्रणा उभारण्यासाठी भारताने पुढाकार घेतलाय. सोळा बेटांवर पाणी पुरवठा आणि सांडपाणी वहनासाठी पर्याप्त यंत्रणा उभारण्यात येणार आहेत. या प्रकल्पामुळे पस्तीस हजार नागरिकांना अखंडित स्वच्छ पाणी मिळू शकेल. उन्हाळ्यात या बेटांना पाणी टंचाईची समस्या भेडसावते, त्यांचाही प्रश्न मार्गी लागणार आहे. गलिफाऊ बंदराच्या उभारणीतही भारत अग्रेसर आहे. चारशे मिलियन डॉलर्स एवढा या प्रकल्पाचा खर्च अपेक्षित आहे. मालदीवची राजधानी माले शहरातील बंदरात माल वाहतुकीसाठी व्यवस्था आहे, पण ती अपुरी आहे. नव्या बंदरात container terminal, general cargo terminal, port service, गोदाम, अंतर्गत वाहतुकीसाठी फलाट, प्रशासकीय विभाग असं सगळं असणार आहे. या प्रकल्पाचं दोन हजार सव्वीस मध्ये लोकार्पण होण्याची शक्यता आहे.
हुलहमाले शहरात कॅन्सर रुग्णांसाठी शंभर खाटांचं रुग्णालय उभारण्याचा घाट भारताने घातला आहे. हुलहमाले हे मालदीवमधलं एक महत्त्वाचं बेट आहे. मानव संसाधन विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वाचा आहे, असं भारतीय दूतावासाने दोन हजार वीस मध्ये म्हटलं होतं. दोन हजार अठरा पर्यंत मालदीवमधल्या कॅन्सर रुग्णांवर भारतातून तिथे जाणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले जात होते. आजही मालदीवमध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच कॅन्सर विशेषज्ञ डॉक्टर आहेत. प्रगत उपचारांसाठी अनेक रुग्ण भारतात येतात. आसंदा नावाच्या योजनेअंतर्गत हे रुग्ण भारतातल्या विविध शहरात नेऊन उपचार घेतात. उपचारांचा खर्च मालदीव सरकार उचलतं. हुलहमाले इथे अत्याधुनिक असं क्रिकेट स्टेडियम होत आहे. बावीस हजार प्रेक्षक क्षमता असणारं हे स्टेडियम असेल. मार्च दोन हजार एकोणीस मध्ये भारताच्या तत्कालीन परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी मालदीवला भेट दिली होती. यावेळी क्रिकेट स्टेडियमच्या उभारणीसाठी सहकार्याची मागणी मालदीवने केली होती. या स्टेडियमच्या बरोबरीने basketball, volleyball, table tennis, netball या खेळांना आवश्यक अशा पायाभूत सुविधांच्या उभारणीतही भारताने योगदान दिलं आहे. भारताने पायाभूत क्रीडा व्यवस्थांसाठी चाळीस दशलक्ष डॉलर्सचा निधी देऊ केलाय. मालदीवचे विद्यमान पंतप्रधान गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून चीनला साद घालत असले तरी भारताने त्यांच्या देशासाठी दिलेलं योगदान विसरून चालणार नाही.